नमस्कार, किचन क्वीन्स मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
अमृता, वरण भात भाजी पोळी हा ना रोजच्या स्वयंपाकातला आणि सगळ्यातल्या घरातला एक कॉमन मेनू असतो.
हो, अगदी खरं आहे. जसं भाजीमध्ये रोज आपण व्हेरिएशन करतो तसाच एक महत्वाचा जिन्नस म्हणजे वरण.
हो ग, बिचारं साधं वरण, तुम्ही त्याला जे व्हेरिएशन कराल ते तो आत्मसात करतो आणि आपल्या जेवणाची चव वाढवतो.
अगदी खरं आहे मनीषा.
हो हो, मला माहिती आहे. असाच एक वरणाचा भन्नाट प्रकार अमृता आपल्याला करून दाखवणार आहे. पण अमृता, जरा आपल्या स्टाईलनी सांगूयात का?
हो नक्की. पाच डाळींची भन्नाट रेसिपी पंचरत्न डाळ लागेल एकदम भारी.
अहो वाट कसली बघताय, करायला घेऊयात मग घरच्या घरी.
घरच्या घरी. मनीषा, ही डाळ मुळातच राजस्थान साईडला थोडीशी फेमस आहे आणि राजस्थान साईडला खूपदा खाण्यामध्ये डाळी ज्या वापरतात त्या सालासकट वापरतात, त्याला छिलका डाळ म्हणतात ते. तर आज दोन डाळी आपण छिलका घेतलेल्या आहेत. त्यासाठी आपण घेतलेली आहे पाववाटी छिलका मूग डाळ, पाववाटी छिलका उडीद डाळ, मसूर डाळ पाववाटी. सगळ्या डाळींचं प्रमाण तुम्हाला सेम घ्यायचंय. पाववाटी तूर डाळ आणि पाववाटी हरभरा डाळ. आता या डाळी आपल्याला छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्यात आणि अर्धा तास त्याला आपल्याला भिजायला घालायचंय. डाळ आपली छान अर्धा तास भिजली आहे. आता आपण ह्याला शिजवून घेऊया.
म्हणजे भिजल्याने काय होतं, डाळ ना पटकन शिजते.
हो, आपण पाणी उकळायला ठेवलंय, त्यामध्ये घालायची आहे साधारणतः पाव चमचा हळद, थोडासा हिंग आणि एक चमचा तूप. तुपाने काय होतं, डाळ छान शिजते आणि त्याला एक छान टेस्ट येते. आता ज्या आपण भिजवून ठेवलेल्या डाळी होत्या त्या आपल्याला त्याच्यामध्ये घालायच्या.
सालीसकट डाळी जेव्हा आपण शिजवतो ना तेव्हा त्याला थोडासा वेळ लागतो, म्हणून त्या डाळी जेव्हा आपण भिजवून शिजवतो मग त्या पटकन होतात.
हो, पाणी उकळत आहे, त्यानंतर आपल्याला घालायचे साधारणतः दोन मिरच्या आपण उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. जसं तुम्हाला तिखट हवंय तसं तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता याला आपण किमान तीन ते चार शिट्ट्या करून घेऊयात. आपण कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या घेतल्या होत्या. आता कुकर गार झालाय, आपण डाळ काढून घेऊयात.
आणि डाळही व्यवस्थित शिजलेली आहे अमृता.
हो, आणि हळद टाकल्यामुळे तू रंग बघशील किती छान आलाय.
हो हो.
आपण कढई गरम करायला ठेवली आहे. मनीषा, तेल देतेस? ही फोडणी तुम्ही तुपातही करू शकता, तेलातही करू शकता. साधारणतः चार मोठे चमचे तेल आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तेल गरम होतंय आपलं, तोपर्यंत आपण यासाठी लागणारं जे आलं लसूण आहे ते ठेचून घेऊयात. आलं लसूण ठेचूनच घाला, त्याची चव जास्ती छान येते. साधारणतः दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं आपण घेतलेलं.
तेल छान तापलंय, त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, थोडासा हिंग. हे छान तडतडलं की दोन सुक्या मिरच्या आपल्याला फोडणीमध्ये घालायच्या आहेत.
हिरवी मिरची जेव्हा घालतो तेव्हा चव वेगळी लागते, लाल मिरच्या घालतो तेव्हा चव वेगळी लागते.
हो,
असं व्हेरिएशन ना स्वयंपाक करताना केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे. आता आपण घालतो एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, कढीपत्त्याची दहा ते पंधरा पानं आणि जो लसूण आणि आलं आपण ठेचून ठेवलं होतं ते आता आपण ह्याच्यामध्ये घालतो.
फोडणी चांगली बसली ना की सुवास मस्त येतो. हा, अशी मस्त सणसणीत फोडणी बसली ना की डाळ ही एक नंबर होणार.
<laughs> हे छान आपल्याला सगळं परतून घ्यायचंय. कांदा टोमॅटो छान परतला गेलाय. आता आपण याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. आपण डाळ शिजताना हळद घातलेली आहे, त्यामुळे अगदी पाव चमचा हळद आपल्याला आत्ता याच्यामध्ये घालायची आहे आणि एक मोठा चमचा धना पावडर.
अमृता, तू लाल तिखट विसरलीस का?
नाही नाही, लाल तिखट आपण शेवटी याला एक तडका बसतो मनीषा या डाळीला, तर लाल तिखट आपण तेव्हा वापरणार आहोत.
बर
तिखट वापरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की डाळ शिजताना आपण हिरवी मिरची घातलेली आहे, फोडणीमध्ये आपण लाल मिरची घातलेली आहे, तर तुम्हाला आवश्यक असेल तितकंच लाल तिखट तुम्ही यामध्ये घाला. हे छान परतून झालंय. आता जी शिजवलेली डाळ आहे ती आपण याच्यामध्ये ऍड करूया.
अमृता, पाणी लागेल?
हो, थोडं पाणी लागेल याला.
हे कोमट पाणी आहे, बघ कितपत लागेल सांग.
हो, तुम्हाला जितपत डाळ पातळ हवी आहे तितपत तुम्ही पाणी याच्यामध्ये घालू शकता.
बघ लागेल?
थोडं आणखी लागेल. डाळ जशी जशी उकळते त्याला एक बॉईल येतो, तशी तशी डाळ नंतर थोडीशी घट्ट पडते.
हो, उडदाची डाळ आहे ना त्याच्यामुळे थोडासा घट्टसरपणा येतो, त्यामुळे पाणी घालताना थोडंसं जास्त घातलं तरी चालेल.
हो चालेल. हो, आता महत्वाचा जिन्नस म्हणजे मीठ. डाळीला छान उकळी आली आहे. शेवटी आता आपण याच्यात कोथिंबीर घालतो. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि गॅस बंद.
बंद.
आता याला अजून एक प्रोसेस आहे, म्हणजे याला वरून एक छान तुपाचा तडका मारला जातो, तर आपण तो तडका मारून घेऊयात मनीषा.
अमृता, हळद आणि हिंगाचा जो सुगंध येतोय ना त्याची काय सांगू मी. असा मस्त गरमागरम वाफाळलेला भात आणि त्याच्या बरोबर हे वरण.
हो.
आता माझं तर ठरलेलं आहे.
<laughs> डाळ छान तयार आहे. आता त्याचा मस्त चुरचुरीत तडका करूयात. जास्ती करून ही डाळ राजस्थान साईडला खाल्ली जाते आणि तू बघशील मनीषा तर त्यांच्या प्रत्येक पदार्थात तुपाचा वापर खूप असतो, कारण की घरी घरचं गाय असती, त्याची दूध येतं, तूप बनतं, तर त्यामुळे भरभरून तूप खातात राजस्थान साईडचे लोक.
हो, इथे जरा आपण आपल्या <laughs> हिशोबाने घालूयात.
<laughs> हो, पुरे.
बस.
हो, साधारणतः एक मोठा चमचा तूप आपण घेतलंय. तूप छान गरम झालंय. यामध्ये आता आपल्याला घालायची आहे कसुरी मेथी. साधारणतः एक चमचा कसुरी मेथी आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. हे टाकलं की गॅस बंद आणि ही फोडणी डायरेक्ट आपल्या
डाळीवरती. अमृतानी मस्त अशी चुरचुरीत फोडणी दिलेली आहे आणि तुम्हाला सांगते, असा फोडणीचा वास येतोय ना की मी कधी एकदा खाते असं मला झालंय.
अगदी खरं आहे मनीषा, म्हणजे रोजचं फोडणीचं वरण, आंबट गोड वरण, चिंचगुळाचं वरण याला हा एक बेस्ट ऑप्शन असू शकतो. त्यामुळे अशा प्रकारची डाळ तुम्ही यावेळी नक्की ट्राय करा.
आणि थोडे थोडे व्हेरिएशन रोज स्वयंपाक करताना करायला काय हरकत आहे? असे व्हेरिएशन आम्ही तुम्हाला सांगतच राहू. नवीन नवीन डाळीचे प्रकारही, भाजीचे प्रकारही आणि पोळीचे प्रकारही. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल बरं? तुम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं लागेल. आणि त्यासाठी पाहत राहा किचन क्वीन्स.